भोकरदनमध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य पथकानं धाड टाकली. अमर हॉस्पिटल मागच्या राजपूत सोनोग्राफी सेंटरवर ही धाड टाकण्यात आली. धाड पडताच डॉक्टरनं हॉस्पिटलमधून तो फरार झालाय. तर आरोग्य पथकानं sonography machine आणि गर्भपात करणारी औषधं जप्त केली. तर आठ लाख एक्क्याण्णव हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल, पंचवीस ते तीस एटीएम कार्ड जप्त करण्यात आले. तर तीन कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. फरार झालेल्या डॉक्टर राजपूतचा सध्या पोलीस शोध घेतात.
अमर हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आम्ही छापा घातल्याच्या नंतर सर्वात अगोदर आम्हाला इथं एक पोर्टेबल sonography machine भेटली, ज्याचं रजिस्ट्रेशन नाही आहे. कपाट खोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक पोर्टेबल ही मशीन भेटली आहे, त्याच्यासोबत हे पण भेटले, प्रोब भेटलेलं आहे सोनोग्राफीचं कॉर्डलेस. त्याच्यासोबत बरेच गर्भपात करण्याचे औषधी साठा भरपूर प्रमाणात सापडलेला आहे.
महिला आणि अ, पाच पुरुष आहे यांच्याकडे चौकशी करणे चालू आहे. अ, ज्या निष्पन्न होतील आरोपी त्यांना आम्ही आरोपी करणार आहोत.
आरोपी ताब्यात आहे?
आरोपी म्हणून नाही आहेत, पाच पुरुष जसे कंपाऊंडर, इथं हेल्पर, दोन महिला हेल्पर आहेत, कंपाऊंडर आहेत, असे पाच पुरुष आणि दोन महिला आहेत यांच्याकडे चौकशी करणार आहे. त्यानंतर मग जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना अटक करणार आहोत.
Zee चोवीस तास.